खूप पण तयार केलंय. तर इकडे बघू शकता तुम्ही आणि त्यांनी लिहिलंय.
आणि नारळ पण छान निघाला. असं ना खूप सारं तूप टाकलंय घरचं मी बनवलेलं. नमस्कार, एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे सोमवार, संकष्टी चतुर्थी आहे. जर का तुम्ही माझे रेग्युलर व्ह्युअर असाल तर तुम्हाला माहिती आहे की मी एक बाप्पाची मूर्ती घरात स्थापन केली आहे. आणि लास्ट चतुर्थीला मोदक बनवायचे झाले नव्हते माझ्याकडून, पण आज मात्र मी Ukdiche modak बनवणार आहे. वाजतायत आत्ता 4:30. आणि सोनल्स रेसिपी म्हणून एक चॅनल आहे, जी माझी सबस्क्रायबर आहे, मला छान कमेंट्स करत असते. तर मी तिचे काही व्हिडिओज पाहिले, त्यामध्ये मला ना तिचा उकडीच्या मोदकाचा व्हिडिओ खूप आवडला. मी Ukdiche modak बनवते, पण तुम्ही पाहिला असेल मला इतके काही ते छान जमत नाहीत, पण मी आज तिच्या पद्धतीने ट्राय करणार आहे. चेंजेस काय आहेत त्यामध्ये, तर तिनं जे काही उकड बनवताना आपण ओन्ली पाणी यूज करतो, तिथं तिने दूध पण यूज केलं आहे. अजून एक की त्या उकडीमध्ये तिने ना थोडीशी साखर पण टाकली आहे, म्हणजे ते वरच्या आवरणाला छान चव यावी म्हणून. तिने साचा यूज केला आहे ॲक्च्युली, पण माझ्याकडे साचा नाही आहे, तर मी हातानेच बनवेन आज. नेक्स्ट चतुर्थीपर्यंत मी नक्की आठवणीनं साचासुद्धा आणणार आहे. माझ्या घरी Ukdiche modak खरंच खूपच आवडतात सगळ्यांना आणि मलाही आवडत आहेत. बेसिकली अजून एक चेंजेस की काय <laughs> तिच्या रेसिपीमध्ये आणि माझ्या होणार आहे, ते म्हणजे तिने खसखस यूज केली आहे आणि मी माझ्याकडे खसखसच नाही आहे. मी कालच डीमार्टचा माल भरला आहे, पण मी विसरले खसखस आणायला. आणि मी तयार पीठ यूज करणार आहे, मार्केटमधून विकत आणलेलं. मी स्वतः पीठ नाही बनवत. ती बोलली त्या व्हिडिओमध्ये की ती स्वतः बनवते, पण मी अजून नाही स्वतः ट्राय केलं, मी करेन हळूहळू. तर असं आहे, सगळी कामं झालेली आहेत, आता संध्याकाळच्या कामांना सुरुवात करायची आहे. म्हटलं तुमच्याशी बोलावं आणि मग सुरुवात करावी. सुरुवात ही आता नारळ फोडण्यापासून होणार आहे. नारळ फोडून मी तो खाऊन घेणार नाही. मी कसा घेते हे मी तुम्हाला दाखवते. मला तोच शॉर्टकट बरा वाटतो, खाऊन घ्यायला खूप त्रास होतो. आणि आता तितकासा वेळ पण नाही माझ्याकडे, कारण संध्याकाळी क्लब हाऊसला माझ्या काही मैत्रिणींचा हळदी कुंकू आहे. आणि परवा मी हळदी कुंकूला जाताना साडी नेसले नव्हते, तर मला तुमची कमेंट आली एका माझ्या मैत्रिणीची की ताई तू साडी छान दिसते, साडी नेसत जा. तर आज मी साडी नेसणार आहे. आणि हेच सगळं आहे. तर चला आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा, बघा माझे मोदक कसे होत आहेत, गणेशाची पूजा कशी होती आणि आजचं हळदी कुंकू क्लब हाऊसला आहे, तर क्लब हाऊसचं हळदी कुंकू कसं होणार आहे, व्हिडिओ हा माझा कंटिन्यू करा. तसं तुम्ही करताच, खूप सारं प्रेम तुम्ही देतच आहात माझ्या व्हिडिओजना, तर असंच प्रेम, असाच सपोर्ट नक्की माझ्यासोबत राहू द्या.
चलो, हा असा एवढा मोठाच्या मोठा नारळ मला डीमार्टमध्ये मिळाले आहेत काल 23 रुपयाला एक, आणि इतका मोठा आहे ना, आता कसा निघतोय हे बघणं गरजेचं आहे. आता याला फोडून घेते मी. ड्राय बाल्कनीमध्ये बसून मी हा नारळ फोडतीये. Let's hope की चांगला निघू दे, कारण याच्यामध्ये ओला ओला वाटतोय. बापरे, खराब तर निघणार नाही ना. आणि फोडण्यासाठी मी हा माझा उखळ उखळातलं हे कुटायचं असतं ना, तर हे घेतलंय. धुवून घ्यायचं असतो बोलतात ना. छान पाणी आहे यामध्ये, आवाज तर येतोय. वाव, ग्लास भरून पाणी. आणि नारळ पण छान निघालाय, एकदम जाड खोबरे. आमच्या गावाला याला मडगावी नारळ वगैरे बोलतात ना, त्या टाईपचा हा नारळ आहे. केवढा मोठा आहे आणि ग्लास भर पाणी निघालंय. आता हे पाणी मी आणि प्रितीश दोघं जण मिळून पितो आणि मग सुरुवात करते इथला कचरा साफ करून. तर मैत्रिणींनो, मी काय करते, हे अशा प्रकारे तुकडे करून घेते पहिल्यांदा. आता अजून याचे छोटे छोटे तुकडे करणार आणि त्याच्या पाठची जी काळी साल आहे ती पूर्णपणे काढून घेणार, म्हणजे व्हाईट पार्ट वेगळा करणार आणि मिक्सरला बारीक करणार. तर असा हा शॉर्टकट मारते मी. खोबरं खवत बसत नाही कारण त्याला खूपच कष्ट असतं. तर ठीक आहे, अशाही पद्धतीनं चांगले बनतात, करून बघा एकदा. हा नवीन चाकू खूपच छान पद्धतीनं मला आता कामाला येतोय. तर हे बघा, इझिली निघतं पटकन.
तर तुम्ही पाहिलं अशा पद्धतीने मी नारळ फोडून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि पाठची काळ्या कलरची जी साल असते ती काढून टाकली आणि पूर्णपणे हा व्हाईट पार्ट घेतला आहे. पुन्हा त्याचे छोटे छोटे पार्ट करून मिक्सरला बारीक करून घेतलं. अगदी दूध निघेपर्यंत बारीक नाही करायचं आपल्याला. आणि आता इकडे ड्रायफ्रूट्स चिरून घेतले, त्याच्यासोबतच गूळ पण चिरून घेतला. कढईमध्ये 2 चम्मच तूप टाकून त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स थोडेसे फ्राय करून घेतले. ड्रायफ्रूट्स थोडेसे फ्राय झाल्यानंतर त्यामध्येच बारीक केलेला हा नारळ टाकला मी त्यामध्ये आणि गूळ घालून आता हे थोडंसं भाजून घेणार.
सारण बनवून ठेवलं आहे, आता फक्त वेलची पावडर बनवून त्यामध्ये टाकायची बाकी आहे. आणि मला आत्ता आठवलं की मी सकाळपासून ना चहाच पिलेली नाही आहे, तर आता चहा बनवून घेते थोडासा, अगदी अर्धा कप.
म्हणजे जे काही हे असे डोळे ॲटोमॅटिक झाकायला लागलेत ना, ते थोडंसं एनर्जेटिक होईल. काय होतं, सकाळपासून आत्तापर्यंत जे जे काही शेड्यूल टाईट असतं ना, त्यामुळे थोडंसं दुपारी थोडीशी झोप होणं गरजेची आहे. आणि मी झोपायचा प्रयत्नसुद्धा केला होता थोडासा. कल्याणीनं मला फोन करून करून उठवलं आज. तिच्या फोनमुळे मी जागी झाले आणि नंतर मला झोपच नाही आली. मग इतकं बरं वाटलं ना चहा पिऊन. म्हणजे दिवसातून एक वेळा तर ॲटलिस्ट चहा हवा ना. गुळाचा पिते मी, साखरेचा नाही, पण मी सकाळी बनवलाच नव्हता, जसं की मी तुम्हाला सांगितलं. आता हाफ तयारी झाली आहे. दूध हवं होतं, त्याची जी उकड असते ती बनवायला, आणि दूधच नव्हतं गरम केलेलं, मग दूध गरम करायला ठेवलं आहे आणि आता उकड बनवून घेणार. आज फक्त मोदकाचाच स्वयंपाक असणार आहे, कारण सकाळी आलूचे पराठे केले होते आणि ते शिल्लक आहेत खूप सारे, ते वाया जाऊ नयेत म्हणून मी आता बाकीचं काहीच बनवणार नाहीये. ते आलू पराठे आणि Ukdiche modak. मोदक असल्यानंतर मी तर फक्त मोदकच खाते, कारण <coughs> 4 मोदक खाल्ले की नंतर काही खायची इच्छाच राहत नाही, पोट भरून जातं. आणि हळदी कुंकवाला गेल्यानंतर तिथेही खाऊ मिळतो, तर माझं होऊन जातं. म्हणून म्हटलं इतर काही स्वयंपाक करायलाच नको. तुम्ही करता का असं मैत्रिणींनो? नक्की सांगा की प्रत्येक वेळेला आपल्याला फुल स्वयंपाक करावाच लागतो, तेही मला सांगा. आमच्याकडे चालतं, आदल्या रात्रीचं दुसऱ्या दिवशी सकाळी खाल्लं तर चालतं, सकाळचं संध्याकाळीसुद्धा चालतं, काहीही बोलत नाहीत दोघंही, अगदी आवडीनं खातात, काही तक्रार न करता की हे सकाळचंच आहे, हे रात्रीचंच आहे, असं काहीच नाही. आज या छोट्या वाटीचं मी प्रमाण घेणार आहे. 1 वाटी दूध, थोडंसं तूप. तूप मी पहिल्यापासून टाकतच होते, पण ना साखर टाकायची आयडिया मला सोनलच्या व्हिडिओमधून मिळाली आणि ती खूप मला भारी वाटली. तर हे बघ सोनल, तू बघत असशील तर मी पण साखर टाकली आज थोडीशी, आणि आता उकळी येऊ देणार आणि मग पीठ वैरणार ते. तर हा मोदकाचा आटा मी यूज करते आणि मी 2 वाट्या पाणी घातलं आणि थोडंसं त्यावरती अजून एक्स्ट्रा घातलं, पण पीठ मात्र मी 2च वाट्या घालणार आहे. मी पूर्वी काय करायची, उकळलेल्या पाण्यात हे पीठ टाकलं ना की पटकन झाकून ठेवून द्यायची, पण सोनलला सांगितल्याप्रमाणे मी आता ना हे पूर्ण पीठ असं फोडून घेतलंय आणि थोडंसं एक 5 मिनटं कमी गॅसवर ठेवलंय. आणि आता ना काय करणार, तिनं ही पद्धत दाखवली आहे, त्यामध्ये हे सगळे चेंजेस आहेत बरं का, हे पूर्वीमध्ये कधी केलेले नाही आहेत. थोडंसं पाण्याचं असं हे करून छान आता हे मी वाफवायला ठेवून देते.
बनवलेली उकड चांगली वाफेपर्यंत छान मी कणिक मळून घेतली इकडे. आणि पाय दुखत होते म्हणून किचन ओट्यावर बसूनच मी आता मोदक बनवते आहे, कारण ukdiche modak बनवायला खरंच खूप वेळ लागतो. जेव्हा साच्यानेसुद्धा इतकाच वेळ लागत असेल माझ्या मते, पण आज मात्र मी हाताने बनवले आहेत. आणि जसं की मी तुम्हाला बोलले की इतके काही खास जमत नाहीत, पण टेस्ट मात्र भन्नाट असते या मोदकांची. तर बघू शकता इकडे अशा पद्धतीने छान माझे मोदक तयार झाले आहेत.
परवाच्या हळदी कुंकवाला मी साडी नेसले नव्हते, तर तुम्ही कमेंट केली मला की तू साडी नेसत जा, तुला छान दिसतीये, म्हणून मी आज लगेच साडी नेसली. आणि माझ्या काही मैत्रिणींचं क्लब हाऊसला हळदी कुंकू आहे. मोदक तयार आहेत, पूजा पण छान झालेली आहे. आता 8ला 5 मिनटं कमी आहेत, हळदी कुंकू करून येणार आम्ही आणि नंतर आरती आणि जेवण. तर मोदक कसे बनलेत दाखवते. माझ्याकडे मोदकाचं ते भांडं नाही आहे, मला घ्यायचं आहे. तर हे अशा प्रकारे मोदक बनले आहेत. चला तर हळदी कुंकवाला जाते आणि तुम्हालाही दाखवते की तिथं कसं कसं काय काय त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे. चलो, welcome. आजचं हळदी कुंकू मी तुम्हाला म्हटलं ना की आमच्या क्लब हाऊसला आहे. तर इकडे अशी सोसायटी, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी क्लब हाऊस दाखवलंय. कालच इकडे बड्डे होता आणि आज हळदी कुंकू आहे. फोटो सेशन सुरू आहे. आणि ही कालची birthday girl. Happy birthday Ishwari once again.
Thank you.
थांब, चप्पल काढते.
तुझ्या पाणीपुरीचे कुपन मला. आणि मी ग, मी कधी येणार?
एंट्रीलाच तुला घेतलं ना मी.
हो का? व्हिडिओ आहे, व्हिडिओ व्हिडिओ. थांब, काढते. थांब ना अगं,
ईश्वरी चांगला व्हिडिओ घे ईश्वरी.
थांब ना, थांब ना.
जसं चांगला मागं.
हा शीतल, बघ ग बाई.
ही बघत नाही ग, तिला अलर्जी आहे ब्लॉगची माझ्या.
हा.
एवढी
झालं.
तुम्हाला ना या मैत्रिणींनी खूपच डोकं लावलेलं आहे, असं कुपन तयार केलंय. तर इकडे बघू शकता तुम्ही आणि त्यांनी लिहिलंय enjoy delicious panipuri on occasions of haldi kunkum. आणि बाहेर पाणीपुरीचा गाडा लावलाय. गाडा पण बघू शकता तुम्ही.
भारी आहे ना हळदी कुंकू. आणि इकडे सगळा टेबल वगैरे छान सजवला आहे. शीतलची पण साडी छान आहे ना. आणि हिची तर पैठणीच आहे हो, हिची पण मस्त आहे. ए तुमचं अजून दोघी आहेत ना कोणी? सविता, सविता आणि गीता.
गीता आहे.
ए, सविता ये ना. हा, आता आता फोटो, आता फोटो. ए गीता सुंदर काढली आहे ना. व्हिडिओज बनवते. आपल्याला कशी येणार ग अशी? प्रीतीश, आयुष उभा आहे, तिकडून जा ना.
इकडे ये. इकडे ये 2 मिनिटं. समर्थला आणि याला घेऊन ये थोड्या वेळ.
पोरीनी चांगलाच खर्च केलेला दिसतोय ग. ती पाठीमागे ब्लॅक साडीमध्ये ती गीता आहे, तिने काढली आहे. आजच्या हळदी कुंकवाचं हे असं गिफ्ट मिळालंय. ॲक्च्युली ना तिथे दोन टाईपच्या बॅग होत्या आणि एक होती ना ते काय होतं त्याला असं मोत्यांची माळ असते ना, काय बोलतात ते बटवा टाईप होतं आणि ना ते हवं होतं मला, पण ते ना संपलंच. मी माझं वाण चेंज करून मागितलं त्यांना, मला बदलून द्या म्हणून. आणि त्या मैत्रिणींनी माझ्या शीतलनं शोधलं पण बिचारीनं, सवितानं पण शोधलं, पण त्यांना मिळालंच नाही, संपलं होतं तोपर्यंत. ह्याच उरल्या होत्या सगळ्या. ठीक आहे, असू दे. असं कुठं वापरायचं तर हे याला मी मोत्यांची माळ लावून घेते.
मॅच झाली साडीला.
हा ना, आता आम्ही मस्तपैकी देवाला नैवेद्य दाखवणार मोदकांचा, आरती करणार आणि जेवणार. मागच्या चतुर्थीला मला बनवता नाही आले, खूप गडबड झाली, पण यावेळेला मी आवर्जून ठरवलं होतं की बनवायचेच आणि बनवले आहेत. हां, पण सोनलची रेसिपी बघून मी हे बनवले ना, सोनलसारखे तर काही जमलेले नाही आहेत, पण नक्की जमतील. अजून एक दोन चतुर्थी गेल्या ना की नक्की जमतील. तर याचसाठी मी पाणीपुरी न खाता आली आहे. आ हा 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 आ हा हा हा. कसा झालाय बघूया मोदक. असं ना खूप सारं तूप टाकलंय, घरचं मी बनवलेलं, मस्त बनलं. तर चला, तुम्हाला मी दाखवलं की आजचा दिवस माझा कसा गेला, दुपारनंतरच दाखवलंय. तर ठीक आहे, हे मात्र ना दुसरं पाहिजे होतं. काय करायचं एवढ्या बॅगचं? काल पण एक बॅग मिळाली, आज पण एक बॅग मिळाली. ठीक आहे, असू दे. पण याच नोटवरती आजचा व्हिडिओ आपण इकडेच एंड करूया. उद्या भेटते पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घेत राहा. चला बाय, गुड नाईट.